हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता मी आपणासमोर सादर करीत आहे. कृपया त्याचा उपयोग आपण कोणत्याही धार्मिक कर्मकांडात करू शकता. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. आज मध्यरात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर वनिस्करणाला सुरुवात होईल. सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून तेहतीस मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सूर्योदय सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्तमानसद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे शततारका नक्षत्रे आयुष्मा योगे गरज करणे षष्टी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोह पात्र दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण आपल्या वर दिलेल्या पंचांगातील बदल पाहून नवीन संकल्प तयार करायचा आहे. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्र मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवणासाठी आता एकही मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस आणि तीस. जावळ करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सत्तावीस आणि तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकही नाही मुहूर्त मुहूर्त आहे उपनयन करण्यासाठी मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक तीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकोणतीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त आहे दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एक तीस. एकच मुहूर्त आहे. यात आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला संबंधित देवतावर अभिषेक घेणं गरजेचे आहे, अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात मित्रांनो. मग ते मंदिर असो किंवा आपले देवघर असो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेचे बंधन असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा पंचांगधारकास संपर्क साधा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. शिवाय पुरोहितांच्या मदतीने वा त्यांच्यावर दबाव आणून आपण नवीन मुहूर्त तयार करू नका. आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सायंकाळी सात वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधित आहे. नवीन बालके ज्या वेळेला जन्म घेतील या काळात त्यांची बाराव्या दिवशी शांती करणे गरजेचे आहे, कारण हा अशुभ योग आहे.
आणि हा याच चालू पंचांगात दिला जातो, पुढील पंचांगात नाही. त्यामुळे आपल्याला याचा विसर पडू शकतो आणि बालकाच्या जीवनामध्ये काही दुःखाचे प्रसंग येण्याची शक्यता राहते. यानंतर या वेळेनंतर सहा वाजून चाळीस मिनिटानंतर भद्रायोग सुरू होत आहे. तो उद्या पहाटे पाच वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळातही आपल्याला शक्यतो महत्वाची कामे टाळायची आहेत राहूच्या प्रभावाखालची, जेणेकरून त्याला आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील सुरू तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची दक्षता घ्या, अन्यथा आपल्या दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. हाही काळ तसा अशुभच आहे. या दीड तासाच्या काळामध्ये आपल्याला महत्वाचे कामे या काळात टाळायची आहे, ती इतर वेळेत करा जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. मित्रांनो सध्या प्रमुख वक्री ग्रह तीन जुलैपासून शनी वक्री होत आहे, तोपर्यंत तो स्तंभी आहे हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.